अग्रदेवता श्री गजानन याला आपण दहा दिवस छान त्याची पूजा अर्चा करून अनंत चतुर्दशीला त्याला आपण भावपूर्ण निरोप दिला आणि त्याच्याकडून आश्वासनसुद्धा घेतलं की गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. आणि अवघ्या पंधरा दिवसानंतर म्हणजे पक्ष पंधरवड्यानंतर तीन तारखेपासून प्रत्येकाच्या घराघरामध्ये जगदंबेचा, आदिमायेचा जागर सुरू होणार आहे. अर्थात नवरात्र सगळ्यांच्या घरी बसणार आहे. अनेकांचे उपास असतात या काळामध्ये आणि म्हणूनच जगदंबेचा, विश्वजननी, जगज्जननीचा जागर हा म्हणजेच नवरात्रोत्सव. आणि या नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं वेदकालीन मातृत्व आणि आजच्या काळातलं मातृत्व या संदर्भामध्ये काही लेख माझ्या वाचनात आले आणि त्या अनुषंगानं काही विचार मांडण्याची ही संधी मला लाभली. मला असं वाटलं की आपण हे विचार आपल्यापुरतेच न ठेवता ते संपूर्ण समाजापर्यंत पोचवावेत, म्हणूनच हा माझा अल्पसा प्रयत्न आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की तीन तारखेपासून, तीन ऑक्टोबरपासून सगळ्यांच्या घराघरामध्ये नवरात्र सुरू होत आहे आणि या नवरात्राची सगळीकडे धामधूम सुरू आहे. अनेक ठिकाणी मंदिरांची स्वच्छता सुरू आहे. तसंच आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये साडेतीन शक्तिपीठं आहेत. त्याच्यामध्ये कोल्हापूरची अंबाबाई, नाशिकची वणी जिला सप्तशृंगी म्हटलं जातं, त्याच्यानंतर माहूरगडची रेणुका आणि आपल्या तुळजापूरची तुळजाभवानी, अशा सगळ्या देवींची या नवरात्रामध्ये खूप सुंदर सुंदर पद्धतीनं पूजा मांडली जाते. वेगवेगळ्या रूपांमध्ये त्यांची पूजा केली जाते आणि आपण या जगदंबेला माता असं म्हणतो, आई असं म्हणतो. पण खरोखरच मातृत्वाचं हे जे लेणं आहे, मातृत्वाची ही संकल्पना आहे किंवा मातृत्व याला किती महत्त्व आहे आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये, त्या अनुषंगानं काही विचार मांडण्याचा माझा प्रयत्न आहे. आपल्याला माहिती आहे की हिंदू संस्कृती खरोखरच इतकी समृद्ध आहे की त्याच्यामध्ये प्रत्येक नात्याला, प्रत्येक भावनेला खूप महत्त्व दिलेलं आहे आणि म्हणूनच वेदकाळामध्ये मातृत्व ही संकल्पना खूप महत्त्वाची मानली जात होती. किंबहुना आजही मातेला तितकंच महत्त्वाचं स्थान दिलं जातं. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये माता ही आद्य गुरु असं म्हटलेलं आहे. म्हणूनच आपण म्हणतो की आई माझा गुरु, आई कल्पतरू, सौख्याचा सागरू आई माझी. त्याच्यामुळं आई ही पहिली गुरु असते. ही मुलाला केवळ जन्म देत नाही तर त्याला घडवते सुद्धा. आपल्याकडं केवळ जन्म देणारीलाच माता म्हटलेलं नाही, तर हिंदू धर्मसंस्कृतीनं वंचितांचं, गरिबांचं किंवा अगदी रंजल्या गांजलेल्यांचं पालन पोषण करणारी जी स्त्री आहे तिलासुद्धा मातृत्व बहाल केलेलं आहे. आणि याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे मदर तेरेसा आणि आपल्या सगळ्यांच्या लाडक्या माई अर्थात सिंधुताई सपकाळ.
मातृत्व ही इतकी सुंदर भावना आहे आणि त्या भावनेला वेदकाळामध्ये अनेक ऋषींनी खूप महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे आणि त्याच्याविषयीची अनेक सूक्तसुद्धा उपनिषदांमध्ये आपल्या वाचनामध्ये येतात. संस्कृत भाषेला मातृ, संस्कृत भाषेमध्ये मातृ या शब्दाचा अर्थ आहे निर्माण करणारी, उत्पन्न करणारी, मुलाबाळांचं संगोपन करणारी, त्यांना संस्कार देणारी, त्यांचं मनोबल आणि तपोबल वाढवणारी स्त्री म्हणजेच माता असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच अथर्ववेदामध्ये या संदर्भामध्ये काही श्लोक येतात, ते म्हणजे अनुव्रतः पितुः पुत्रो माता भवतु सम्मनः सुहृदयं सामनस्यं विद्वेषं कृणोमिवः अन्यो अन्यमभिहर्यत वत्सं जाता मिवाग्न्या. अशा पद्धतीनं अथर्ववेदामध्ये मातृत्वाचा गौरव केला गेलेला आहे. या श्लोकांचा अन्वयार्थ जर आपण लक्षात घेतला तर परिवारातील मुलांचा किंबहुना सर्व सदस्यांचं एकमेकांवरचं प्रेम वृद्धिंगत व्हावं आणि ते प्रेम वृद्धिंगत करण्याची जबाबदारी ही मातेवरती होती. एखादी गाय ज्याप्रमाणे तिच्या बछड्यांवर प्रेम करते त्या पद्धतीनं आईसुद्धा आपल्या अपत्यांवरती तितकंच निरपेक्ष प्रेम करते. निष्काम भावनेनं प्रत्येक आई आपल्या मुलांचा सांभाळ करत असते, पालनपोषण करत असते. वेदकाळामध्ये मा मातृत्व हे प्रकृतिरूप मानलं गेलेलं आहे आणि त्याच्यामुळं अनेक देवींची नित्य उपासना केली जायची. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं आदिती ही देवता महत्त्वाची मानली जाते. आदिती म्हणजे सूर्याची माता, जिला विश्वरूपिणी, विश्वाच्या नियमांची स्वामिनी, विश्वरक्षणी असं म्हटलं गेलेलं आहे. आणि म्हणूनच तिची उपासना ही वेदकाळामध्ये केली जायची. त्याचं कारण असं की आदितीची उपासना केल्यामुळं विश्वामध्ये शांती, संपत्ती निर्माण होते, सुख शांती प्राप्त होते अशी वेदकालीन धारणा होती. न दीयते न बध्यते खंड्यते बृहत्वात अशी आदितीची व्याख्या केलेली आहे. वेदकाळामध्ये पृथ्वी मातेला सुद्धा मातृत्वाचा दर्जा दिलेला आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की उपनिषदामध्ये भूमिसूक्त येतं आणि या भूमिसूक्तामध्ये ऋषींनी भूमिपुत्रो अहम पृथिव्याः असं म्हटलेलं आहे. जशी आई आपल्या अपत्याचं तिच्या दुधावरती पोषण करत असते, त्याच पद्धतीनं ही धरणी माता, ही पृथ्वी माता सुद्धा तिच्यातील, आपल्याला माहिती आहे की शेतकरी शेतीची मशागत करतो, नांगरणी करतो, पेरणी करतो आणि पेरणी करत असताना तो एक बी या जमिनीमध्ये टाकतो, पण त्या एका बियांचं रूपांतर ही धरणी माता हजारो धान्यांमध्ये करते आणि म्हणूनच धरणी मातेला मातेचा दर्जा आपल्या भारतीय संस्कृतीनं दिलेला आहे, हिंदू धर्मानं दिलेला आहे. म्हणूनच भूमिसुक्ताची संकल्पना अतिशय महत्त्वाची मानली जाते.
या जमिनीवर केवळ धनधान्य, फुलं, फळं, भाज्या एवढंच उगवत नाही, तर या धरणीवरून वाहतात त्या नद्यांनासुद्धा आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये मातेचा दर्जा दिला गेलेला आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण ज्यावेळेला प्रवास करत असतो आणि त्या प्रवासामध्ये ज्यावेळेला आपल्याला एखाद्या नदीचं दर्शन होतं त्यावेळेला आपसुकच आपले हात असे दोन्ही जोडले जातात आणि त्या नदीला आपण प्रणाम करतो, मनापासून वंदन करतो. त्याचं कारण म्हणजे ही नदी जीवनदायिनी आहे. जीवन म्हणजे पाणी, जी पाणी देऊन आपल्या सगळ्यांना पोषण करते, आपल्या सगळ्यांना जगवते, अशा नदीलासुद्धा मातेचा दर्जा हिंदू धर्मसंस्कृतीनं दिलेला आहे. आणि म्हणूनच नद्यांना ऋषींनी आईचं स्थान दिलेलं आहे. ऋग्वेदाच्या एका सूक्तामध्ये सरस्वती नदीचा उल्लेख आढळतो, तो असा की अंबितमे नदीतमे देवितमे सरस्वती, अशा पद्धतीनं ऋषींनी नदीला जगदंबेचं स्थान दिलेलं आहे, जगदंबा असं म्हटलेलं आहे. विश्वामित्र नदी संवादामध्ये नदीला विश्वामित्र प्रार्थना करतात. आई मुलासोबत खेळ खेळते, त्याला झोपवताना अंगाई म्हणते. त्याच पद्धतीनं या नद्यासुद्धा खळखळ खळखळ वाहत जातात, आनंद देतात, सुख देतात, समाधान देतात आणि त्यासुद्धा आपल्यासाठी जणू काही गाणी म्हणत आहेत, जणू काही आपल्या अपत्यासाठी अशा पद्धतीनं खळखळ वाहणारी नदी अंगाई म्हणते. अशा पद्धतीची भावना विश्वामित्र नदी संवादामध्ये आपल्याला पाहायला मिळते. नऊ महिने नऊ दिवस उदरामध्ये आप त्या गर्भाला वाढवणारी आई ही खूप श्रेष्ठ मानली गेलेली आहे. आणि म्हणूनच हे नातं आजचं नाही आहे, तर ते सृष्टी निर्मितीपासूनचं आहे. सृष्टी, ती सृष्टी, ती प्रकृती असं आपण म्हणतो. म्हणजे प्रकृतीला, या सृष्टीला सुद्धा मातेचा दर्जा आपल्या संस्कृतीनं दिलेला आहे. आपल्याकडे सप्तमातृकांचं पूजन केलं जातं, ज्याच्यामध्ये ब्राह्मी, माहेश्वरी, चंडिका, वाराही, वैष्णवी, कौमारी, चामुंडा अशा या सात मातृकांचा म्हणजे या सात मातांचा गौरव केलेला आहे. त्याची आजही आराधना केली जाते. बऱ्याच ठिकाणी भारतामध्ये, नेपाळमध्ये या सप्तमातृकांचं पूजन केलं जातं. आणि म्हणूनच या सप्तमातृकांना देवतांचा दर्जा दिलेला आहे. याशिवाय वेदकाळामध्ये काही देवतांची पूजा केली जात होती. त्याच्यामध्ये उषा देवता आहे, वाक्देवता आहे, म्हणजे वाणी. आपली वाणी ही सुद्धा एक देवता आहे, तिला सुद्धा देवीचं स्वरूप वेदकाळामध्ये मानलेलं आहे. कारण असं म्हटलं जातं की जिभेवरती सरस्वती असते, त्यामुळे आपण बोलताना सुद्धा तितक्याच पद्धतीनं विचारपूर्वक बोललं गेलं पाहिजे. आणि म्हणूनच वाणी ही सुद्धा देवी स्वरूप आहे, मातृस्वरूप आहे असं वेदकाळामध्ये ऋषी म्हणतात.
आणि आपल्या संस्कृतीचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य असं की आपण आपल्या भारत देशाला सुद्धा भारत माता असं म्हणतो. आपल्या भारतभूमीला मातेचा दर्जा देणारा एकमेव देश म्हणजे आपला भारत देश. तसंच आपल्याकडे गोमातेला म्हणजे गाईला सुद्धा मातेचा दर्जा दिलेला आहे, तिला गोमाता असं म्हटलं जातं. कारण गाईच्या उदरामध्ये तेहतीस कोटी देवांचा निवास आहे अशी एक धारणा आपल्या भारतीयांची आहे. आणि म्हणूनच गोवत्स द्वादशीला ज्यावेळेला दीपावलीची सुरुवात असते त्यावेळेला गोवत्स द्वादशीला आपण गायींचं आणि तिच्या वासराचं पूजन करतो. बऱ्याच वेळेला आपल्याकडे सत्यनारायणाची पूजा असते किंवा अनेक असे शुभ कार्यक्रम होतात, त्यावेळेला आपण गाईची सुद्धा पूजा करतो, गाईला सुद्धा आपण नैवेद्य देतो, गाईची सुद्धा आपण आराधना करतो, तिची प्रार्थना करतो की तुझ्यासारखंच आमच्या सगळ्यांना तू तुझ्या दुधानं पोषण कर आणि आमचं हे शरीर, आमचं मन हे तपोनिष्ठ कर. आणि अशा पद्धतीनं आपण गाईची प्रार्थना करतो. माता जशी संगोपन करणारी आपल्या वेदकाळामध्ये दाखवलेली आहे तशीच ती रौद्ररूप धारण करणारी सुद्धा दाखवलेली आहे. आपल्या वाचनामध्ये बऱ्याच वेळेला पुराणांमध्ये याचा उल्लेख आढळतो. तसंच ज्यावेळेला आपण सप्तशती देवी देवी सप्तशतीचा पाठ करत असू त्यावेळेला सुद्धा देवीनं विविध रूपं आपल्या मानवजातीच्या कल्याणासाठी घेतलेली दिसतात. त्याच्यामध्ये चामुंडा, चंडिका, काली, महिषासुरमर्दिनी, दुर्गा मातेचा सुद्धा उल्लेख आढळतो. त्याच्यामुळं जशी ती आपल्या मुलांचं पालनपोषण करणारी आहे तशीच ती अपत्यावर आलेल्या संकटाच्या वेळी रौद्ररूप धारण करणारी अशी जगदंबासुद्धा होते, असं आपली संस्कृती आपल्याला पदोपदी या सगळ्या पुराणांमधनं, या कथांमधनं आपल्याला दाखवून देते. कारण कोणत्याही आईला तिचं मूल हे जास्त प्रिय असतं, त्याच्यामुळं पृथ्वी मातेला सुद्धा ही मानवजात संपूर्ण मुलांप्रमाणेच प्रिय आहे. त्याच्यामुळे या मानवजातीच्या कल्याणासाठी ज्या वेळेला ज्या ज्या वेळेला मानवजातीवर संकट आलेली आहे त्या त्या वेळेला या देवीनं वेगवेगळे अवतार धारण केलेले आहेत. पुत्रवत असणाऱ्या भक्तांना ज्यावेळेला राक्षसांकडनं, दुष्टांकडून त्रास होतो त्यावेळेला त्यांना ठार मारण्यासाठी देवी रौद्ररूपसुद्धा धारण करते. आणि केवळ देवी रौद्र रौद्ररूप धारण करते असं नाही, तर तिची अपत्यसुद्धा रौद्ररूप धारण करतात, बलिदान करण्यासाठी तयार होतात. आणि याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपले सगळे स्वातंत्र्य सैनिक. आपण भारतमातेला भारतमाता म्हणतो, ती आपली आई आहे, जननी आहे. जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच इंग्रजांचं ज्यावेळेला आपल्या या भारतभूवरती राज्य होतं त्या इंग्रजांच्या जोखडातून या भारतमातेला स्वतंत्र करण्यासाठी, मुक्त करण्यासाठी अनेक शूरवीरांनी, अनेक स्वातंत्र्यवीरांनी आपल्या बलिदानाची आहुती स्वातंत्र्य कुंडामध्ये दिलेली आहे. आणि म्हणूनच ज्या ज्या वेळेला आईसुद्धा आपल्या अपत्यासाठी प्राणत्याग करायला तयार होते, तसेच आपल्या अपत्यासाठी रौद्ररूप धारण करायला तयार तयार होते, त्या त्या वेळेला सुद्धा अनेक वेळेला ही अपत्य, मानवरूपी अपत्यसुद्धा आपल्या आईसाठी अशा पद्धतीनं बलिदान तयार करायला तयार होतात. पुराण काळापासून ते अगदी कलियुगापर्यंत देवींची उपासना केली जाते. याच्यामध्ये महत्त्वाच्या देवता म्हणजे लक्ष्मी, पार्वती आणि सरस्वती. शंकर भगवानांनी तर अर्धनारी नटेश्वराचं रूप घेऊन हेच दाखवून दिलं की स्त्रीशिवाय कुटुंब, समाज हा अपूर्ण आहे. विश्वाला प्रेमाचा संदेश देणारे संत ज्ञानेश्वरांना आपण माऊली म्हणतो, पांडुरंगाला आपण माऊली म्हणतो. आणि म्हणूनच मातृत्व ही केवळ एक प्रेमळ वात्सल्यपूर्ण भावना आहे. ती कोणत्याही स्त्रीमध्ये, पुरुषामध्ये ही भावना ज्या वेळेला जागृत होते त्यावेळेला त्याला मातृत्व हे ओघानच प्राप्त होतं. आजच्या काळामध्ये जर आपण मातृत्व पाहायला गेलो तर मातृत्वाची व्याख्या ही पूर्णतः बदललेली आपल्याला दिसते. म्हणजे प्रेम, वात्सल्य, ममता या सगळ्या गोष्टी एका बाजूला आणि एका बाजूला यांत्रिकीकरणाच्या जबड्यामध्ये आपण आपल्या मुलांना पाठवतो की काय, किंवा अगदी आईसुद्धा त्या यांत्रिकीकरणाच्या जबड्यामध्ये स्वतः जायला लागली की काय, असा भास निर्माण होतो. केवळ जन्म देणं हे आईचं काम नाही आहे, तर आईचं काम हे खूप महत्त्वाचं ठरतं. आणि ज्यावेळेला आपल्या अपत्याला संस्कारांनी सिंचन करणारी, आपल्या अपत्याला शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या अगदी बलवान करणारी जी माता आहे, तीच माता वेदकाळामध्ये किंवा हिंदू धर्म संस्कृतीमध्ये महत्त्वाची मानली जाते. आणि याचं मूर्तिमंत उदाहरण जर आपण पाहायला गेलो तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री अर्थात छत्रपती जिजाऊ महाराज, जिजाऊ माता. जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना घडवताना अनेक हालअपेष्टा सहन केल्या, पण तरीही त्यांनी आपला निश्चय सोडला नाही. माझ्या मुलाला स्वराज्य निर्मितीसाठी मला घडवायचं आहे हे जिजाऊंनी निश्चित केलेलं होतं आणि त्या पद्धतीनं त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं पालनपोषण केलेलं होतं, त्यांच्यावरती संस्कार केलेले होते. आज आपण बघतो की ज्यावेळेला मूल रडायला लागतं त्यावेळेला त्याला कृत्रिम असा मोबाईल आजची आई देते, पण खरं सांगू का तर त्या बाळाला मोबाईलची नाही तर आईच्या स्पर्शाची खूप गरज असते, आईच्या प्रेमाची खूप गरज असते, तिच्या वात्सल्यपूर्ण नजरेची खूप गरज असते. आपल्या सगळ्यांना कासवाची गोष्ट माहिती असेल, म्हणजे कासवीण जी असते ती केवळ तिच्या वात्सल्यपूर्ण नजरेनं तिच्या पिलांचं पोषण करत असते.
आणि म्हणूनच केवळ ती नजर खूप महत्त्वाची असते, वात्सल्यपूर्ण नजर असते, ती आपल्या अपत्यासाठी खूप महत्त्वाची ठरते. आणि म्हणूनच आपल्याकडे ज्या ज्या वेळेला आई प्रेमानं तिच्या अपत्याकडं पाहते, छोट्या बाळाकडं पाहते, त्यावेळेला तिचं बाळसुद्धा तितकंच आनंदी होत असतं. आणि हा आनंद खरं सांगायचं तर खूप मोठा असतो आणि खूप मोलाचा असतो. आज आपण बघतो की अनेक माता ज्या आहेत त्या रेडीमेड फूड आपल्या बाळाला देतात. टू मिनिट्स म्हणजे दोन मिनटामध्ये ते तयार होतं आणि ते दोन मिनटाचं तयार झालेलं आपण जे अन्न आहे ते बाळाला देतो. पण खरोखर हा ज्यावेळेला ती डिश आपण आपल्या नऊ महिने नऊ दिवस पोटात ठेवलेल्या बाळाला देतो, त्यावेळेला एक विचार मात्र आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आधी यायला हवा की खरोखर मी जे देते माझ्या बाळाला ते खरोखर चांगलं आहे का, ते त्याच्या प्रकृतीसाठी, त्याच्या पोटासाठी किंवा त्याच्या वाढीसाठी खरोखर चांगलं आहे का. पूर्वीच्या काळी भाकरी थापल्या जायच्या आणि मग ती भाकरी, त्या भाकरीचा पापुद्रा काढून त्याला तूप लावून त्याच्यावरती मीठ लावून हे लहान बाळाला खायला दिलं जायचं. आणि म्हणूनच पूर्वीच्या काळी जी अपत्य होती किंवा जे पूर्वीच्या काळचे लोक आहेत, आज जे अगदी नव्वदीच्या घरामधले आहेत, ते मात्र धष्टपुष्ट झालेले आहेत. कारण त्यावेळेला मॅगी नव्हती, त्यावेळेला भाकरी होती आणि आजही ती भाकरी आहे, पण ती भाकरी बाळाला दिली जात नाही. आणि त्याच्यामुळं आपल्याला माहिती की अनेक ठिकाणी लहान मुलांमध्ये अनेक प्रकारच्या आजारांचे प्रमाण वाढत आहे. आजच्या काळामध्ये जर आई बघितली तर आपण आजच्या काळातलं मातृत्व हे थोडंसं यांत्रिकीकरणाकडे झुकणार आहे असं मला वाटतं. कारण आज आपण बघतो की रेडीमेड फूड्स आणून बाळाला घातली जातात. त्याच पद्धतीनं ज्यावेळेला मूल रडतं त्यावेळेला त्याला उचलून न घेता त्याला मोबाईल दिला जातो किंवा बाकीची खेळणी दिली जातात. पण खरं सांगायचं तर या सगळ्यांमध्ये त्या अपत्याशी किंवा त्या बाळाशी, त्या मुलाशी संवाद साधण्याची खूप महत्त्वाची गरज आहे. आज आपण बघतो की ज्यावेळेला मूल शाळेतून घरी येतं, त्याला शाळेतल्या गमती जमती आईला सांगायच्या असतात, त्यावेळेला मात्र त्याच्याकडं प्रकर्षानं दुर्लक्ष केलं जातं आणि त्याच्या मैत्रिणींची गमती जमती, बाईंनी आज शाळेमध्ये काय केलं किंवा मित्रांनी कशी धमाल केली, या सगळ्या गोष्टी त्याला आईला सांगायच्या असतात. परंतु काही वेळेला आई घरात नसते किंवा आई ऐकण्याच्या तयारीमध्ये नसते. येत्या काळामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं जे खूप मोठं आव्हान आपल्या सगळ्यांच्या समोर उभं राहणार आहे. अशा वेळेला ज्यांची भावनिक गरज किंवा ज्यांचा भावनिक बुद्ध्यांक खूप चांगला असेल, ज्यांची भावनिकता खूप चांगली असेल, अशीच लोकं टिकून राहणार आहेत. खरं सांगायचं तर रोबोट कितीही आपण पुढे गेलो, कितीही आपण यांत्रिकीकरणाच्या या जाळ्यामध्ये पुढे जात असतो. कितीही विज्ञान पुढं गेलं तरीसुद्धा माणसाच्या भावना, माणसां माणसांमधला संवाद हा खरं तर खूप महत्त्वाचा ठरतो. आणि म्हणूनच ज्या ज्या वेळेला असं होतं की आपण रोबोटशी आपल्या भावना नाही शेअर करू शकत, त्याच वेळेला रोबोटसमोर आपण जरी ढसाढसा रडलो तरीसुद्धा त्या यंत्राला फारसा काही फरक पडणार नाही. कारण आपल्या आपली जी भावना आहे, आपल्यामध्ये जे आपल्याला संवाद साधायचा आहे ते संवेदना असणारी व्यक्तीच समोर असावी लागते. आणि म्हणूनच येत्या काळामध्ये भावनिकता ही आत्यंतिक गरज ठरणार आहे. कारण आज आपण बघतो की बरेच बऱ्याच ठिकाणी आजारांचं पॅन्डेमिक आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे कोरोनाच्या काळामध्ये, आणि अशा वेळेला अनेक पॅन्डेमिकसुद्धा येऊ घातलेले आहेत. आणि या सगळ्यांमध्ये खरं सांगायचं तर या सगळ्यांच्यावरती औषध कोणतं असेल तर ते म्हणजे भावनिक गरज, संवेदना, भावना ह्या सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. आणि म्हणूनच आज आपण बघतो की लग्न नको असं म्हणणारा एक वर्ग जो आहे त्याच्यामुळे विवाहसंस्था अडचणीत यायला लागलेली आहे. पण काही काळानंतर आपल्याला असंही बघायला मिळेल की कदाचित लग्न झालं तर अपत्य नको, त्याच्यामुळं कुटुंबसंस्था आणि पर्यायानं प्रजनन संस्थासुद्धा धोक्यात येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आणि त्याच्यामुळं असंच जर चालू राहिलं तर आपला धर्म, आपली संस्कृती, आपला समाज हा टिकू शकणार नाही. आणि त्याच्यामुळंच अशी संस्कारक्षम पिढी घडवण्याचं जे काम आहे किंवा ही संस्कारक्षम पिढी घडवण्याची जी जबाबदारी आहे ती सर्वथा आजच्या आईकडं जाते. आणि म्हणूनच आजच्या पालकांनी याचा साकल्याने विचार करण्याची गरज आहे. खरं सांगायचं तर आजच्या आईनं आपल्या बाळाला कृत्रिम मोबाईल न देता त्याला प्रेमानं जवळ घ्यावं, त्याला वात्सल्यपूर्ण नजरेनं पाहावं, त्याच्याशी संवाद साधावा. आणि हे सगळं केलं तरच तुमची जी इमोशनल अटॅचमेंट आहे, तुमची भावनिक जी नाती आहेत ती टिकून राहणार आहेत. आणि म्हणूनच पुढच्या काळामध्ये या सगळ्यांची गरज आपल्या सगळ्यांना प्रकर्षानं जाणवणार आहे. त्याच्यामुळं वेळीच सावध राहून आपण आपल्यामध्ये बदल करूयात आणि हाच संकल्प करूयात या नवरात्रीच्या निमित्तानं की प्रत्येकानं आपलं आईपण हे जपलं पाहिजे. आणि म्हणूनच जसं आपण बाईपण भारी देवा म्हणतो तसं हे आईपणसुद्धा भारी झालं पाहिजे. आणि हे आईपण भारी होण्याची संकल्प या नवरात्रीच्या निमित्तानं आपण सगळेजण करूयात. या नवरात्रीच्या विशेष कार्यक्रमामध्ये वेदकालीन मातृत्व आणि पर्यायानं आजच्या काळातलं मातृत्व तुलनात्मक दृष्टिकोनातनं मांडण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न आहे. हा प्रयत्न आपण समजून घ्याल अशी अपेक्षा करते. सर्वांना नवरात्रीच्या मनःपूर्वक शुभेच्छा देते. धन्यवाद.